आजच्या युगातील विद्यार्थ्यांना व्यायामाची सवय लागावी, आरोग्य सुदृढ राहावे या उद्देशाने आझादी का अमृत महोत्सव म्हणून तेरा ऑगस्ट ते दोन ऑक्टोबर पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याच निमित्त फिट इंडिया मुवमेंट अंतर्गत स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्टला सकाळी शिवाजी महाविद्यालय येथून दौड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या दौड स्पर्धेला अमरावती येथील चार बटालियन, आठ बटालियन एनसीसीच्या शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या दौड स्पर्धेला एनसीसीचे ब्रिगेडियर ए के झा यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली, तर समारोप याच महाविद्यालयात करण्यात आला. या दौड कार्यक्रमाला Amravati N C C group headquarter तसेच अमरावतीचे brigadier S K Jha, colonel C G Upadhyay, colonel Bains, lieutenant colonel M K Singh, प्राचार्या डॉक्टर स्मिता देशमुख, सुभेदार रामसरण, स्नेहल बासुतकर, जिल्हा नेहरू युवा केंद्र अमरावती या सर्वांच्या उपस्थितीत फिट इंडिया दौड आयोजन करण्यात आले.
सांगताना विशेष आनंद होतोय की आपल्या भारत सरकारच्या Ministry of Youth Affairs and Sports यांनी आपलं नुकतंच फिट इंडिया हे जे mission two point zero run हे जे मिशन सगळ्या भारतामध्ये जे लॉन्च केलेलं आहे, मला असं वाटतं सर्व तरुणाईमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आपल्याला सगळीकडे दिसतं. खरं म्हणजे अतिशय हेल्दी इंडिया असावा, निरोगी स्वास्थ्य, शरीर तंदुरुस्ती हाच एक तरुणाई घेऊन हा भारत देश उभ्या जगासमोर जेव्हा उभं राहणार आहे, हे अतिशय सुंदर असे सुदृढ असं स्वप्न जेव्हा सरकार बघतं तर त्यावेळेस आमच्या महाविद्यालयामध्ये सकाळी सकाळी दौड करणारे सगळे विद्यार्थी, eight Maharashtra battalion, four Maharashtra battalion, आपल्या पूर्ण अमरावती शहरातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी सगळ्यांची हिरवी झेंडी लावून आपण ही रनला आपण सुरुवात केली. खरं म्हणजे हे सगळं करण्यामागचा उद्देश फक्त एवढाच आहे की जनभागीदारी से जन आंदोलन हा जो विषय की आपण आपलं पार्टिसिपेशन देऊन ही दौड लावून आपल्या स्वतःच्या स्वास्थ्याच्या प्रती ह्या कोविड पिरियडमध्ये सजग राहून इतरांना देखील तशीच सजगता त्यांच्या मनामध्ये निर्माण करावी हा देखील यामध्ये उद्देश आहे. आणि म्हणून नेहमीच सक्रिय राहणारं श्री शिवाजी कला वाणिज्य महाविद्यालय अतिशय मुलांच्या ह्या सुंदर अशा दौडने अतिशय सुंदर असं सुदृढ असं वातावरण आमच्या महाविद्यालयामध्ये निर्माण झालं आणि खरोखर ते इनिशिएटिव्ह संपूर्ण एन सी सी बटालियनने आम्हाला ती संधी पण दिली, त्याबद्दल देखील मी त्यांचं अभिनंदन करते. आणि आपल्या सरकारने आणि आपल्या देशाच्या संपूर्ण विकासासाठी, तरुणाईच्या फिटनेससाठी हे fit India two point zero मिशनला मी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
समाजाला नियमित तीस मिनिटे व्यायाम करायला सांगून देश आरोग्य संपन्न बनवू अशी शपथ एन सी सी अधिकारी संदीप इंगोले यांच्या वतीने सर्वांनी घेतली.
मैं भारत के स्वतंत्रता के पचहत्तर वर्ष आजादी का अमृत महोत्सव के उपलक्ष्य में Fit India Freedom Run twenty में हिस्सा लेने का संकल्प लेता लेती हूँ. मैं स्वयं को फिट और स्वस्थ रखने के साथ अपने परिवार, मित्रों एवं समुदाय को भी ऐसा करने के लिए प्रोत्साहित करूंगा. सबब एवं समर्थ राष्ट्र तथा सक्रिय एवं स्वावलंबी समाज के लिए.
या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी वंदे मातरम, भारत माता की जयचे नारे देण्यात आले. दौड समारोप झाल्यावर या महाविद्यालय प्रांगणात विद्यार्थ्यांचा व्यायाम व सराव घेण्यात आला. या दौडमध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला.
दिवस के पचहत्तरवीं वर्षगांठ के उपलक्ष्य में आज Amravati N C C group headquarter, eight Maharashtra battalion, four Maharashtra girls battalion, three Maharashtra signal company और Shivaji arts and commerce college के सहयोग से फिट इंडिया मूवमेंट के तहत आज एक यहाँ रन का आयोजन किया गया है. फिट रहना, स्वस्थ रहना, शरीर शारीरिक रूप से, मानसिक रूप से, ये एक बहुत बड़ी then है ईश्वर की. उसके तहत एन सी सी के बच्चे का बहुत बड़ा योगदान रहा है कम्युनिटी डेवलपमेंट में. अपने फिटनेस पर तो वो ध्यान देते ही हैं, साथ में अपने कम्युनिटी में, अपने समाज में, अपने परिवार में सबको प्रोत्साहित करते हैं कि वो भी स्वस्थ रहें और देश के विकास में उनका योगदान रहे. ये एक बहुत बड़ी बात है. बहुत बहुत धन्यवाद. सेंट्रल लेवल पे और पूरे देश में ये कार्रवाई चल रही है और हम आगे भी यकीन करते हैं कि एन सी सी का योगदान समाज के विकास में हमेशा हम लोग आगे तत्पर रहेंगे. जय हिंद.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.